प्रेक्षकांनी थोडंसं बाजूला होऊन सहकार्य करायचं आहे, प्रेक्षकांना विनंती आहे. आणि वेग बघा, वेग मेंढीचा.
ए सर
मेंढी भुसत्या टिप्पाणी वाजवताना जर आढळला या ठिकाणी सक्सेसफुल पुढील मेंढी विठ्ठल डोली प्रसन्न पट्टण कोडोली आणि लवकरात लवकर आपली मेंढी घेऊन पट्ट्यावरती यायचं आहे.
ए वडके वडके रे, तू कुठून पळायला ना, तू पळणार माझ्या पण खायला एकला की.
पाठवला.
दीपक लांडगे नागाव अनिकेत लांडगे भावाला फोन मेंढी आलेली आहे मंगेश्वर ग्रुप जवळ कुणाची आल्या बघा. पुढील मेंढी कमसिद्ध बाळूमामा प्रसन्न उकडी. कमसिद्ध बाळूमामा. प्रीतम जरा गाडी, प्रीतम, ए प्रीतम जरा गाडी.
त्रैवार्षिक मंगेश्वर यात्रेमध्ये ज्या मेंढ्यांच्या धावण्याच्या स्पर्धा झाल्या त्यामधली ही अत्यंत गोड आणि गोजीर अशी मेंढी माऊली आहे आणि याच मेंढी माऊलीनं या शर्यतीमध्ये भाग घेऊन अनेकांची मनं जिंकलेली आहेत. आपल्या अंगभूत सौंदर्यानं तिनं अनेकांना घायल केलेलं आहे. त्याचबरोबर एखाद्या ऑलिम्पिकमधल्या धावपटूला देखील लाजवेल अशा पद्धतीनं ती या शर्यतीमध्ये उतरली आणि धावली देखील. या मेंढी माऊलीचा सांभाळ करणारे आपले बांधव आता या ठिकाणी आहेत, आपण त्यांची एक प्रतिक्रिया घेऊयात. हेच बांधव या मेंढी माऊलीबरोबर पळत होते. दादा, तुमचं नाव काय?
शुभम बापू धनगर.
शुभम बापू धनगर, गाव?
आडूर.
गाव आडूर. काय नाव ठेवलं आहे आपल्या लाडक्या मेंढीचं?
नाव काय?
नाव काय ठेवलं नाही. बरं ठीक आहे, असू दे. कधीपासून तुम्ही या शर्यतीमध्ये भाग घेताय?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली. आत्तापर्यंत किती शर्यतीमध्ये भाग घेतला होता?
तरी माप घेतला.
हा, म्हणजे अनेक शर्यतीमध्ये, पण सांगता येत नाही, अनेक शर्यतीमध्ये भाग घेतलेला आहे.
माप घेतला.
आणि ही मेंढी तुमच्याकडे केव्हापासून आहे?
हे सात आठ महिने झाले.
आठ महिने झालं. बरं, आठ महिन्यामध्ये या मेंढी माऊलीला घेऊन तुम्ही किती स्पर्धेमध्ये सहभागी झाला होता?
एक पाच सात.
पाच सहा स्पर्धेमध्ये. आणि आज देखील तिनं भाग घेऊन अनेकांचे मनं जिंकलेले आहेत. हे बघा, ते आपल्या त्याबरोबर या ठिकाणी चिकटलेले आहे ते. दादा एक मिनिट, त्याला दूध पाजताय ना, जरा दूध पाजा त्याला.
हे रोज काय प्रॅक्टिस वगैरे घ्यायला लागते? कसं घेत आहे प्रॅक्टिस?
मागणंच घ्या दूध पाजून दूध पाजून मागणं.
हां, दूध पाजून पाठीमागणं पळत आहे. बरं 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 बरं. किती वेळ पळू शकता ती?
ठीक.
हं,
आणि पाच मिनिटं करू शकतो.
पाच मिनटं. साधारण किती किलोमीटर किंवा किती श मीटर धावू शकते ते?
दोन किलोमीटर पोहोचू शकतो.
दोन किलोमीटर. अरे वा. मग काय तयारी काय करे केली जाते त्यासाठी खास?
खास पेंड दूध.
पेंड आणि
हो. आणि काय?
पेंड चारता आणि पेंड आणि पेंड आणि दूध, बाकी झाडपाला.
पेंड, दूध. दूध. झाडपाला.
हां, व्हेरी गुड. मग तुम्हाला आजच्या स्पर्धेमधला काय अनुभव आला? आज ही ज्यावेळेस तुमच्या पाठीमागं पळत होती त्यावेळेस काय वाटत होतं?
तेवढी माया लावल्या त्यामुळे ती पैसे.
तेवढे माया लावलाय, तेवढा जीव लावलाय म्हणून ते पळतात. छान, व्हेरी गुड. म्हणजे त्याचा जेव्हा पाड सांभाळ केलेला आहे म्हणून ते पळते असं आपल्या बांधवानं सांगितलेलं आहे. आजच्या स्पर्धेसाठी काय वेगळी तयारी केली होती?
नाही काय तशी काय करायला.
हां हां हां. सकाळपासून काय खायला घातलं होतं त्याला?
काय नाही, उपाशी होती. आता दूध पाजली होती.
हां, सकाळपासून उपाशी होती. बर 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 बर.
मी या दादाला म्हणालो की दादा, तू
कुठून आणले का घरचेच आहेत?
मला हो त्याला हे होते.
आपल्या मेंढी माऊलीला इतका जीव
हां,
लागले पाईप.
लावला आहेस, तर तू एखाद्या वाहनामध्ये बसून निघालास किंवा एखाद्या टू व्हीलरवरनं निघालास तरी तुझ्या पाठीमागे येते का? तर तो म्हणाला होय, ते माझ्या पाठीमागे येते.
होता आपला समाज बांधव
मग मी म्हणालो बस चल बघू, एक ट्रायल घेऊया.
अशा पद्धतीने या मेंढी माऊलीचा सांभाळ करतो ते.
आणि त्याला मी माझीच गाडी दिली.
आपण सर्वजण त्याला
त्यानंतर हे मेंढी माऊली बघा, तो ज्या टू व्हीलरवरती बसला आहे त्या टू व्हीलरच्या ती पाठीमागे लागलेली आहे.
हार्दिक शुभेच्छा देऊयात, धन्यवाद देऊयात.
इतका जीव तिनं त्याला लावलेला आहे. या ठिकाणी ती थोडीशी घाबरलेली आहे, परत ती निघालेली आहे आपल्या मालकाकडं. ते बघा, हे आहे प्रेम, हे आहे या दोघांचं अतूट नातं. या ठिकाणी आता बक्षीस वितरण सोहळा सुरू आहे आणि आपल्या या बांधवानं मेंढी माऊलीला उचलून घेतलेलं आहे. बघा, त्यानं आपल्या मेंढी माऊलीप्रती कसा अभिमान व्यक्त केलेला आहे, कसा आनंद जागवलेला आहे ते. ज्यांचे नंबर आलेले आहेत त्यांना या ठिकाणी सन्मानचिन्ह, रोख रक्कम आणि शाल, श्रीफळ, फेटा अशा पद्धतीचं पारितोषिक देऊन सन्मानित केलं जाते. आणि विशेष म्हणजे हा सन्मान प्राप्त केल्यानंतर या मेंढपाळ बांधवांच्या आनंदाला, उत्साहाला कोणताही पारावार राहत नाही. ते आपल्या आनंदाला अशा पद्धतीनं वाट मोकळी करून देतात.
थांब, अरे थांब.